ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कळसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काळ अंकुर बीजातले, तिथूर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावासा, आम्ही वीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. मनी ध्यास हा एकला भोसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातले सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातले सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला करसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आज वेलीवरी फुले, जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष.
बिजरंगी सर इथे उपस्थित आहेत, त्यांनाही स्टेजवर सत्कार स्वीकारण्यासाठी निमंत्रित करतो. हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो मान्य श्री जिवाजी राणे यांना. त्यानंतर उपस्थित माजी शिक्षक मान्य श्री बालाजी देवकते सर यांना आमंत्रित करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो मान्य श्री सुरेश राणे यांना. यानंतर या शाळेचे माजी शिक्षक मान्य श्री पुरुषोत्तम दोडीवार सर इथे उपस्थित आहेत, त्यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री रामकृष्ण राणे यांना. या शाळेचे माजी शिक्षक मान्य श्री दयानंद राठोड सर येथे उपस्थित आहे, त्यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री रामकृष्ण राणे सर यांना.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या शिक्षकांचा सन्मान करायचा आहे. ज्ञानदानाचं पवित्र कार्य या शिक्षकांनी गेली अनेक वर्ष अहोरात्र केलेलं आहे, त्यांचा आजचा हा सत्कार. त्यानंतर मी आमंत्रित करतो मान्य श्री पुरुषोत्तम दौडीवार सर यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो रवींद्र सावंत यांना. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले डॉक्टर भाई बांदकर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री सुनील मांजरेकर सर यांना. माननीय डॉक्टर भाई बांदकर सर यांनी आपला सत्कार स्वीकारावा. त्यानंतर दैनिक पुढारीचे पत्रकार मान्य श्री गणेश चव्हाण. त्यानंतर इथे उपस्थित कोळशी हायस्कूलच्या शिक्षिका मान्य श्री ज्योतिप्रकाश वाडकर यांना विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो मान्य श्रीमती सुवर्णा घाडीगावकर मॅडम यांना. या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित शिक्षिका मान्य श्रीमती विमल बागवे यांना विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो सुवर्ण घाडीगावकर मॅडम यांना.
या शाळेतील माजी विद्यार्थी आज गावच्या विविध पदांवर कार्यरत आहे. या सर्वांचा सत्कार करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. पुढील सत्कार श्री प्रकाश काशीराम राणे, अध्यक्ष ग्राम विकास मंडळ महालुंगे महाळुंगे यांना मी सत्कार स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो आणि हा सत्कार करण्यासाठी मी निमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित डॉक्टर भाई बांदकर सर यांना की त्यांनी मान्य श्री प्रकाश राणे यांचा सत्कार करावा. यानंतर पुढील सत्कार मान्य श्री कुमार तातोश्री राणे, माजी सभापती पंचायत समिती देवगड यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो दैनिक पुढारीचे पत्रकार मान्य श्री गणेश चव्हाण यांना. गणेश चव्हाण सर करत आहेत. पुढील सत्कार मान्य श्री दीपक भास्कर घाडीगावकर, अध्यक्ष श्री सुरेश राणे यांना. यापुढील सत्कार यापुढील सत्कार मान यानंतर मी आमंत्रित करतो आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक भाऊ साटकिल साटविलकर भाऊ यांचा सत्कार. त्यांनी स्टेजवर येऊन आपल्या सत्काराचा स्वीकार करावा आणि हा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो रामकृष्ण राणे यांना.
रामकृष्ण राणे.
श्री सोनू आप्पा सावंत सोनू आप्पा सावंत यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो सुरेश राणे यांना. पुढील सत्कार आहे मान्य श्री पांडुरंग यादव. पुढील सत्कार आहे मान्य श्री पांडुरंग यादव यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर येऊन आपला सत्कार स्वीकारावा. पुढील सत्कार मान्य श्री शशिकांत बाळकृष्ण मेस्त्री, मान्य श्री शशिकांत बाळकृष्ण मेस्त्री शशिकांत. यापुढील सत्कार आहे अंकुश. पुढील सत्कार आहे मान्य श्रीमती भक्ती भारत घाडीगावकर.
यापुढील सत्कार आहे मान्य श्री आत्माराम तावजी तोरसकर, डॉक्टर बांदकर सर यांना की त्यांनी हा सत्कार करावा. यापुढील सत्कार आहे सुभाष विष्णू नवले सातव यांचा सत्कार करावा. मान्य श्री दीपक परब यांना विनंती आहे की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि हा सत्कार करत आहेत आमच्या मंडळाचे सदस्य रवींद्र सावंत. ती आज उद्यान विकास अधिकारी म्हणून हरियाणा येथे कार्यरत आहे. हा विशेष सत्कार आहे आणि या सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री संदीप राणे यांना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उद्यान विकास अधिकारी म्हणून हरियाणा येथे सध्या कार्यरत आहेत आणि आजच्या कार्यक्रमासाठी विशेष हजेरी दिलेली आहे. आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि यातूनच प्रेरणा घेऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी अशाच मोठमोठ्या हुद्द्यावर कार्यरत होतील या आशा ठेवूया. या सत्काराचं आपण प्रयोजन केलेलं आहे, ते सत्कार मार्गी लागेल आणि आपल्या मुलांना प्रेरणा मिळेल.